नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल खिमा कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. खिमा करण्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये साडेतीन पळी तेल घालूया. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण खिम्याला लागणारी ग्रेव्ही पाहूयात. इथे मी अगोदरच चार टोमॅटो, एक इंच आले, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडा पुदिना आणि कोथिंबीर याचं पाणी न घालता पेस्ट तयार करून घेतलेले आहे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. इथे मी दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे, ते घालत आहे. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा पटकन भाजला जावा म्हणून अर्धा चमचा मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. गॅसची आच कमी करूयात. तयार केलेली पेस्ट घालूया. पेस्ट छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. पेस्ट भाजत असताना गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी कमी ठेवायची आहे. पाच ते सात मिनिटांनंतर ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालूया. आता हे मसाले आपण एक ते दोन मिनिट भाजून घेऊयात. मसाले छान भाजून झाल्यानंतर खिमा घालूयात. इथे मी पाचशे ग्रॅम चिकनचा खिमा घेतलेला आहे. कांदा भाजताना मीठ घातल्यामुळे इथे मी दीड चमचा मीठ घालत आहे. खिमा आता मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खिमा मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर याला एक वाफ आणण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. पाच ते सात मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात आणि हलवून घेऊया. खिमा शिजण्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घालून हलवून घेत आहे. हलवून झाल्यानंतर पुन्हा याच्यावर खिमा शिजण्यासाठी झाकण ठेवूया. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर परत झाकण काढून हलवून घेऊयात.
याच्यामध्ये आणखीन मी अर्धी वाटी पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर हलवून घेऊया आणि झाकण ठेवूया. आता गॅसची आच कमी करून दहा मिनिटे खिमा शिजवून घेऊयात. असं झाकण ठेवून शिजवल्यामुळे खिम्याच्या प्रत्येक कणाला मसाल्याची चव येईल. दहा मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. खिमा छान मऊ शिजलेला आहे. आता आपण गॅसची आच मोठी करून खिम्यातील पाणी थोडं आटवून घेऊयात. खिम्यातील पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा लिंबूचा रस पिळूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाकण ठेवूयात आणि लगेचच गॅस बंद करूयात. म्हणजे गरम मसाला आणि लिंबूचा रस खिम्यामध्ये छान मुरेल. ढाबा स्टाईल खिमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा खिमा तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, पाव, साधा किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता. आजची ही ढाबा स्टाईल खिम्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathila like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.